शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज सोयाबीनची फवारणी करीत आहोत. तर तुम्ही बघू शकता, ही आपली सोयाबीन आहे. सोयाबीनमध्ये जास्तच गवत झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता तिकडे कोपऱ्यामध्ये फवारासुद्धा चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनसाठी फवारा जे आहे ते तणनाशकचा चालू आहे आणि अळीचा पण चालू आहे. त्यासाठी आपण हे आदामाचे शाखेत आणलेले आहे आणि त्यासोबत पुन्हा एक हे मेन बुस्ट एक तणनाशक आणलेलं आहे आणि त्यासोबतच आपण हे अळीचंसुद्धा सोलोमन वापरत आहोत. तर हे सोलोमनचं प्रमाण एक फवारा म्हणजे पंचवीस याला प पंधरा लिटरच्या फवाऱ्याला आपण याचं पंचवीस एम एलचं प्रमाण टाकत आहोत. आणि शे शे शाखेत जमिनीमध्ये जर तुमच्या ओला असेल तर तुम्ही शाखेत मारा, नाही तर सोयाबीन आम्ही एका एकरामध्ये शाखेत मारलं होतं तर ती सोयाबीन आमची थोडी क करपली म्हणजे ज जळाली. तर जमिनीत जर ओला असेल तर शाखेत मारा आणि जर शाखेतनं जर जळत नसेल तर हे त्यासोबत एक मेन बुस्टेक हे एक तणनाशक आहे, ते सुद्धा तुम्ही मारू शकता. आणि यासोबतच हे आळीचं सोलोमन सध्या मारायला जमते. याचं प्रमाण आम्ही पंचवीस टाकायला होतं. आमच्या सोयाबीनला जास्त काय आळी नाही, तुम्ही बघू शकता आमची सोयाबीन एकदम चक आहे. आळ्या हे कुठंच नाही सोयाबीनला, तरीसुद्धा आम्ही आळीचं यासोबत औषध मारायला जमतं हे. आणि तुम्हीसुद्धा हे मारू शकता शाखेत औषध आणि त्यासोबत हे मो मोनोसिल पण सुद्धा आळीचं तुम्ही मारू शकता, सॉरी सोलोमनसुद्धा आळीचं मारू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज नवीन अपडेट मिळत राहतील. आणि उद्यापासून आपण कापूस पहिली फवारणी, ख कापसाचा पहिला डोस, कापसाचा पहिला डोस तर झाला आहे, पण आपण उद्यापासून या कृषी मित्र चैतन्य पोळ यूट्यूब चॅनलवर माहिती देणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.